की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
वर्ध्यात शिवसेनेच्या तिथीनुसार शिवजयंती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जात आहे. शहरात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे, तर सायंकाळी प्रसिद्ध छावा चित्रपट आयोजित करण्यात आलाय. या चित्रपटाचा लाभ घेण्याचे आवाहन शिवसेना उबाटा गटाचे वर्धा विधानसभा प्रमुख नेहाल पांडे यांनी केले आहे.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर.
महादेव.
तिथी अनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणात या जयंतीचा तयारी केली आहे. या जय्यत तयारीमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला आहे, युवकांनी सहभाग घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे बाल शिवाजी आणि मासाहेब जिजाऊ यांचंही आम्ही एक झाकीसारखी तयार केली आहे. सोबतच एक भव्य बाईक रॅली काढून आम्ही आज या जयंती उत्सवाला सुरुवात करत आहोत आणि सायंकाळी आर्वी नाका चौक इथे आम्ही छावा चित्रपट दाखवणार आहोत. त्याचसोबत मोठ्या प्रमाणात लोकांचा या जयंती उत्सवाला प्रतिसाद मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की वाकू नका, दिल्लीच्या तख्तासमोर वाकू नका, मुघलांसमोर वाकू नका. तर आज जो हुकुमशाही राबवणारे लोक या राज्यात तयार झाले आहे आणि दिल्लीवरून काही लोक हुकुमशाही गाजवत आहे, तर तशा लोकांसमोर आम्ही बिलकुल वाकणार नाही. हे आज आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आम्ही जाहीरपणे सांगत आहोत. आणि सोबतच शेतकरी, बेरोजगार, कष्टकरी यांच्या प्रत्येकाच्या न्याय हक्कासाठी लढ्यासाठी आम्ही शिवसैनिक म्हणून सज्ज आहोत. हेच आम्ही संकल्प या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त आम्ही करणार आहोत. आपली ही संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची निर्मिती केली. आपले जितकेही लोकांचा हक्काचा राज्य आहे ते निर्माण केलं. तर वर्धेकरांना आव्हान आहे का या कार्यक्रमामध्ये भरघोस तुम्ही मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. आम्ही सायंकाळी छावा चित्रपट दाखवणार आहोत, जो संभाजी महाराज यांच्या जीवनवर आधारित आहे आणि त्या छावा चित्रपटच्या माध्यमामधूनही आम्ही नागरिकांमध्ये जनजागृती करणार आहोत आणि लोकांना एक चित्रपट, अनेक गोरगरीब लोक आहे जो टॉकीजमध्ये जाऊ शकत नाही चित्रपट पाहायला, तर त्यांच्यासाठी आम्ही हे संधी उपलब्ध करून दिली आहे, सुविधा उपलब्ध करून दिली आहे का ते येऊ शकते इथं आणि बसून चित्रपट पाहून आपले राजेचा जो काम करण्याची पद्धत होती, त्यांचा कार्यकाळ होता, शासन होता, ते पाहू शकते लोक. अशी आम्ही संधी उपलब्ध करून या शिवाजी महाराज जयंती निमित्त आम्ही इथं केली आहे.